अवघे धरू सुपंथ. तर म्हणून याप्रमाणे व्यासांनी जगाचं कल्याण समोर ठेवलं. म्हणून व्यासांनी आपल्या बुद्धीच्या द्वारे 18 पुराणाची रचना केलेली आहे. किती पुराण आहेत मग?
18 पुराणे.
18. रचना केली व्यासांनी, पण लिहिलं कुणी? लिहिलं गणपतीने. हा, आमच्या सावकारांनी लक्षात ठेवलं बघा. लिहिलं कोणी? लिहिलं कुणी? गणपतीनं. भागवत कुणी लिहिलंय? गणपतीनं. सांगितलं कोणी? सांगितलं व्यासाने. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्र नेत्र येन त्वया भारत तैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. बुद्धी व्यासांची आहे आणि लेखणी गणपतीची आहे. लेखणी आणि बुद्धी यांचा समन्वय म्हणजे पुराण आहे. अलग लक्षात. आम्ही सुद्धा लहानपणी करंगळी पाठीमाग लावण्याकरता पळत होतो लहानपणी. आणा लक्षात नाही? लहानपणी, आता नाही. करंगळी पाठीमागे तिच्या शेपटीला लावण्याकरता पळत होतो. काय नाव? हा, सापसुरळी. आता जर पळाले तर लोक वेड्यात काढतील. लहानपणी म्हणायचो. शब्द कोणता आहे? ती सापसुरळी निघाली की तिच्या पाठीमागं पळावं का, की तिच्या शेपटीला जर आपण करंगळी लावली तर गणपतीसारखी विद्या येते अशी श्रद्धा आहे. मग मला तुम्हाला एवढंच विचारायचं आहे की सापसुरळीवर जर एवढी श्रद्धा आहे तर गणपतीच्या लेखणीवर किती श्रद्धा असेल? किती श्रद्धा असावी? पण गणपती लेखणी यांचा समन्वय. लेखणी लेखणीच्या जागेवर आहे, बुद्धी बुद्धीच्या जागेवर आहे. हो. मग मला सांगा, इंग्रजीच्या पेपरला जर सापसुरळी नेली तर जमल का? जमल नाही, तिथे पेन न्यावंच लागेल. आणि गाईड जरी फाडून नेलं तर कोणत्या प्रश्नाचं कोणतं उत्तर आहे हे कळायला काय पाहिजे? काय पाहिजे? बुद्धी पाहिजे. म्हणून बुद्धी आणि लेखणी यांचा समन्वय म्हणजे पुराण आहे. म्हणून पुराण किती आहेत मग? 18 पुराण. कुणी लिहिले? गणपतीनं. सांगितलं कुणी? व्यासानं.
आता आम्ही या ठिकाणी जरी सांगत असलो तरी आमच्या पदरचा आम्हाला सांगण्याचा अधिकार नाहीये. व्यासांचा मागोवा घेतो, भाष्यकारा ते वाट पुसतू. व्यासांचा या ठिकाणी काय दंडक घालून दिलेला आहे, मगच काही सांगू नका. मग अशा त्या व्यासांनी 18 पुराण सांगितले बुद्धीच्या द्वारे. पर्व किती आहेत महाभारताचे? पर्व ऐकले असतील नाही? पर्व पण 18च आहेत. व्यासांना 18 संख्या का आवडली देव जाणे. पुराण 18, पर्व 18. त्या 18 पर्वापैकी भीष्म पर्व, त्या भीष्म पर्वामध्ये भगवंतानी अर्जुनाला सांगितलेली गीता किती अध्यायाची आहे?
18.
नांदेड जिल्ह्यात,
18. 18.
उत्तर प्रदेशमध्ये
18.
किती? 18च अध्यायाची. कुणी लिहिले? गणपतीने. सांगितले कुणी? व्यासांनी. पुराण 18, पर्व 18, गीतेचे अध्याय 18, ज्ञानेश्वरीचे अध्याय 18.
18.
भागवताचे श्लोक किती आहेत? ते पण 18,000च आहेत. अजून सांगू, कौरव पांडव यांचं युद्ध किती दिवस झालं? पेपर फुटलाय, उत्तर पटकन द्यायचं. किती? 18 दिवस झालं युद्ध. कुणाचं? कौरव आणि पांडवांचं. त्या कौरव पांडव यांच्या युद्धामध्ये सैन्य किती होत?
18,000.
18 अक्षोहिणी सैन्य होतं. 11 अक्षोहिणी कौरवाचं होतं आणि 7 अक्षोहिणी पांडवांचं होतं. 11 7 18 अक्षोहिणी. अजून एक सांगू, रामाच्या हाताखालचं वानर सैन्य किती आहे?
18.
18 पद्मवानर करती भुमुक्कार. 18 पद्मवानर आहे. आणि आता शेवटचं सांगतो, नो टेन्शन. देवानं जाती किती निर्माण केल्या?
18 पगड. 18 पगड.
किती?
18 पगड.
18 पगड. पण देव मात्र,
एकच.
देव मात्र सबका मालिक एक. एक. एका जनार्दनी एक पणे.